तेव्हा शाळेची आठवण कशी काढायची ते मी आज माझ्या कवितेतून सांगणार आहे. मैत्रिणी मैत्रिणी भेटू, मैत्रिणी मैत्रिणी भेटू कधीतरी, मैत्रिणी मैत्रिणी भेटू कधीतरी जीवनाच्या एका वाटेवर, मैत्रिणी मैत्रिणी भेटू कधीतरी जीवनाच्या एका वाटेवर. तेवढ्यात पहिली मैत्रीण बोलते, आपल्याला दुसरीला शिकवायला कोण होते? आपल्याला दुसरीला शिकवायला कोण होते? हिरे मॅडम नाव त्या टीचरांचे, हिरे मॅडम नाव त्या टीचरांचे. लगेच दुसरी मैत्रीण बोलते, मुख्याध्यापक सरांना विसरणं कसं शक्य होईल? मुख्याध्यापक सरांना विसरणं कसं शक्य होईल? मुख्याध्यापक सरांना विसरणं कसं शक्य होईल? त्यांच्या एका उत्तराने पृथ्वी नष्ट होईल, त्यांच्या एका उत्तराने पृथ्वी नष्ट होईल. तिसरी मुलगी म्हणते, तिसरी मैत्रीण बोलते, माहीत आहे ना ठाकरे सर कसे होते? माहीत आहे ना ठाकरे सर कसे होते? शिक्षक ते सायन्सचे आणि मॅथ्सचे होते, शिक्षक ते सायन्सचे आणि मॅथ्सचे होते. थोडे कडक होते पण अभ्यासाच्या बाबतीत मात्र आमच्यासाठी देवच होते, अभ्यासाच्या बाबतीत मात्र आमच्यासाठी देवच होते. लगेच चौथी मैत्रीण बोलते, मायबोलीचा विषय त्यांचा, मायबोलीचा विषय त्यांचा, मराठी शिकवणं रक्तात त्यांच्या, मराठी शिकवणं रक्तात त्यांच्या. सोनवणे मॅडम नावाच्या त्या होत्या, सोनवणे मॅडम नावाच्या त्या होत्या आणि आमच्यासाठी त्या आदर्शच होत्या, आणि आमच्यासाठी त्या आदर्शच होत्या. लगेच पाचवी मैत्रीण बोलते, शेवाळे टीचर कुठे गेल्या? शेवाळे टीचर कुठे गेल्या? इतिहासाला एवढ्या लवकर विसरल्या, इतिहासाला एवढ्या लवकर विसरल्या. शेवाळे टीचर तर सर्वांच्याच आवडत्या टीचर होत्या, शेवाळे टीचर तर सर्वांच्याच आवडत्या टीचर होत्या. लगेच सहावी मैत्रीण बोलते, पाटील सर तर आपले वर्ग शिक्षक नव्हते तरी ते आपल्यासाठी किती मार्गदर्शक होते, तरी ते आपल्यासाठी किती मार्गदर्शक होते. त्यांनी केलेली मदत आपण कधीच विसरणार नाही, त्यांनी केलेली मदत आपण कधीच विसरणार नाही. लगेच सातवी मैत्रीण बोलते, आपले सर्व लाड पुरवणाऱ्या, आपले सर्व लाड पुरवणाऱ्या इयत्ता दुसरीच्या वर्ग शिक्षिका, इयत्ता दुसरीच्या वर्ग शिक्षिका त्या आयर मॅडम होत्या, आयर मॅडम होत्या. लगेच आठवी मैत्रीण बोलते, अरे ज्या सरांमुळे आपल्या शाळेतील मुले नाशिक जिल्ह्यापर्यंत कबड्डी खेळण्यासाठी गेले होते ते सर म्हणजे सावळा सर होते, ते सर म्हणजे सावळा सर होते. लगेच नववी मैत्रीण बोलते, आपल्या शाळेला ज्या पण वस्तू लागायच्या त्या सर्व वस्तू आणून देणारे ते कोरसर होते, सर्व वस्तू आणून देणारे ते कोरसर होते. लगेच दहावी मैत्रीण बोलते, अरे लांडगे सरांना विसरणं कसं शक्य होईल? लांडगे सरांना विसरणं कसं शक्य होईल? कम्प्युटर क्लासची आठवण आल्यावर, कम्प्युटर क्लासची आठवण आल्यावर त्यांचं रागवणं विसरणं कधीच शक्य नाही. त्यांचं रागवणं विसरणं कधीच शक्य नाही. लगेच दहावी मैत्रीण बोलते, फळ्यावर चित्र काढणारे ते इयत्ता पाचवीचे वर्ग शिक्षक, फळ्यावर चित्र काढणारे ते इयत्ता पाचवीचे वर्ग शिक्षक देसले सर होते, देसले सर होते. लगेच बारावी मैत्रीण बोलते, कम्प्युटर टीचर तर सर्वांच्याच आवडत्या टीचर होत्या. कम्प्युटर टीचर तर सर्वांच्याच आवडत्या टीचर होत्या आणि त्यांच्यासारखे एवढे समजून शिकवणार कोणीही नव्हतं. त्यांच्यासारखे एवढे समजून शिकवणार कोणीही नव्हतं. शेवटी शेवटी जाता जाता एवढेच बोलते, शेवटी शेवटी जाता जाता एवढेच बोलते, सहवास सुटला तरी सोबत सुटत नाही, सहवास सुटला तरी सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. धन्यवाद.